नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी N M M S म्हणजे National Means cum Merit Scholarship Scheme Examination या परीक्षेबद्दल आपण तयारी करणार आहोत. म्हणजे यामध्ये जो सामाजिक शास्त्र विषय आहे, जसं की इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोल, त्यापैकी आपण आज इतिहास आणि नागरिकशास्त्र या दोन विषयाचं विश्लेषण बघणार आहेत. तर ही जी परीक्षा असते, तर ही परीक्षा म्हणजे दोन पेपरमध्ये डिवाइड झालेली आहे. एक असते सॅट आणि दुसरा असते मॅट. आपण मॅटचे भरपूर व्हिडिओ त्या ठिकाणी आपण टाकलेले आहेत युट्यूबवर, आपण ते शोधून पाहू शकता. आपण या ठिकाणी सॅटची माहिती बघणार आहोत, तर मी या सॅट बद्दलच बोलणार. मग यामध्ये जो सॅट पेपर असतो याच्यामध्ये नव्वद प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्नाला एक मार्क म्हणजे नव्वद गुण या ठिकाणी असतात. त्यामध्ये विज्ञान विज्ञान असते पस्तीस गुणचं, त्याच्यामध्ये सुद्धा डिवाइड झालेले येतात, जसं की केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजी अशा पद्धतीनं. तर केमिस्ट्रीला दहा, फिजिक्सला दहा आणि बायोलॉजीला पंधरा अशा पद्धतीनं. त्यानंतर जो असतो तो असतो इतिहास, आणि या इतिहासला पंधरा प्रश्न असतात आणि पंधरा गुण. त्याच्यानंतर जो पुढचा विषय असतो तो असतो नागरिकशास्त्र, आणि नागरिकशास्त्राची यामध्ये फक्त पाच प्रश्न येतात. त्याच्यानंतर भूगोल, आणि या भूगोलवर तुम्हाला पंधरा प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. त्याच्यानंतर गणित तुम्हाला जवळपास म्हणजे वीस प्रश्न विचारतात. आणि याच्यामध्ये पहा, या इतिहासमध्ये जर आपण विचार केला तर इयत्ता आठवीचे जवळपास बारा ते तेरा प्रश्न म्हणजे बारा ते तेरा प्रश्न असतात आणि दोन किंवा तीन प्रश्न हे इयत्ता सातवी मधले असतात. तसंच भूगोलमध्ये सुद्धा तसं असते की बारा तेरा प्रश्न इयत्ता आठवी मधले आणि दोन तीन प्रश्न इयत्ता सातवी मधले असतात. तर या विषयी आपण म्हणजे या ठिकाणी आपण इतिहास आणि नागरिकशास्त्राच्या या दोन विषयाबद्दल आज माहिती या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, हा जो पेपर झाला होता हा नऊ डिसेंबर दोन हजार अठरा रोजी झाला होता आणि पेपरला वेळ दीड तास असतो. दीड तास म्हणजे नव्वद मिनिटे आणि नव्वद मिनिटं नव्वद प्रश्न अशा पद्धतीने सोडवावा लागतो. आणि हा जो पेपर असतो सॅटचा हा दुपारच्या शिफ्ट मध्ये असतो. सकाळच्या शिफ्ट मध्ये मॅथचा पेपर असतो जो की बुद्धिमत्तेचा असतो. तर या ठिकाणी आपण वेळ न वाया घालवता आपण या ठिकाणी पुढच्या व्हिडिओ याच्यावर येऊ, पेजवर येऊ. तर पुढच्या पेजवर बघा, तर प्रश्न क्रमांक छत्तीस तुम्हाला आता सांगितलं की पस्तीस प्रश्न कसे असतात तर विज्ञानचे असतात आणि छत्तीसावा प्रश्न या ठिकाणी इतिहासचा चालू झाला. तर पहा, तर खालील घटना कालानुक्रमे लिहा. तर कालानुक्रमे आपल्याला या घटना लिहायच्या आहेत, म्हणजे नेमकी कुठली घटना केव्हा घडली. तर बघा, वसईचा तह, तर वसईचा तेव्हा तह केव्हा झाला तर या ठिकाणी अठराशे दोन मध्ये हा वसईचा तह झाला. तर वसईचा तह कशाबद्दल झाला होता तर त्या ठिकाणी दुसऱ्या बाजीराव पेशव्याने इंग्रज इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला होता. कुठला करार केला होता तर तैनाती फौज, तैनाती फौजेचा करार केला. आणि हा तैनाती फौजेचा करार केल्याच्या नंतर जे काही काही मराठा सरदार होते या मराठा सरदारांना हा जो करार झाला किंवा हा जो वसईचा तह झाला होता हा मान्य नव्हता आणि या तहानुसारच त्या ठिकाणी दुसरे महायुद्ध घडले. म्हणजे पहिली घटना तर याच्याबद्दल बोलावलो, दोन बद्दल, या दोन बद्दल बोलावलो, याच्या वसईच्या तहानंतर दुसरे महायुद्ध घडले, कारण की याचा जो परिणाम झाला याचा परिणाम याच्यावर झाला, म्हणजे दुसरे इंग्रज मराठा युद्धाची त्या ठिकाणी समाप्ती. तर त्यानंतर सतीबंदीचा कायदा, आता हा जो सतीबंदीचा कायदा आहे तर या ठिकाणी हा कायदा अठराशे एकोणतीस मध्ये करण्यात आलेला आहे, अठराशे एकोणतीस. त्याच्यानंतर पुढचा जो आहे तर सालबाईचा तह, तर सालबाईचा तह हा जवळपास सतराशे ब्याऐंशी म्हणजे सतराशे ब्याऐंशी मध्ये हा सालबाईचा तह झालेला आहे. तर सालबाईच्या तहानंतर जे पहिले मराठा व इंग्रज युद्ध संपले होते म्हणजे सालबाईच्या तहानुसार. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की सर्वात आधीची जी घटना घडली तर ती तर सालबाईचा तह. तर सालबाईचा तह केव्हा झाला तर सतराशे ब्याऐंशी मध्ये. आणि सतराशे ब्याऐंशी मध्ये तह झाल्याच्या नंतर त्यानंतर जी या पर्यायामध्ये दुसरी घटना आहे तर त्या ठिकाणी अं म्हणजे आपल्याला जर आपण पर्यायावर गेलो तर आपल्याला एक नंबरला ड येणार, म्हणजे ड कुठं आहे इथंच आहे. त्याच्यानंतर अ, अ म्हटल्यावर हे आणि अ च्या नंतर क. तुम्हाला आता सांगितलं होतं की तैनाती फौज केल्याच्या नंतर त्या ठिकाणी अं दुसरे इंग्रज मराठा युद्ध समाप्त झाली. त्याच्यानंतर पहा अठराशे एकोणतीस मध्ये सतीबंदीचा कायदा आहे. म्हणजे जर आपल्याला घटनानुक्रम म्हटलं तर ही घटना एक नंबरला घडली, त्यानंतर ही घटना दोन नंबरला घडली, त्यानंतर ही घटना तीन नंबरला घडली आणि ही चार नंबरला, अशा पद्धतीने ह्या घटना घडत गेलेल्या आहेत. तर त्यानंतर आपण पुढील प्रश्नाकडे वळू. तर बघा पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. बघा सांगा उत्तर येते का बघा. तर या ठिकाणी काय प्रश्न केला तुम्हाला की अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे ठिकाण व तेथे अग्रभागी असणाऱ्या व्यक्तींची नावे दिली आहेत, यापैकी चुकीची, लक्षात ठेवा प्रश्न वाचत असताना विचारलं काय नेमकं, चुकीची जोडी ओळखायची आपल्याला, त्याने बरोबर जोडी नाही ओळखायची सांगितली. आपण काय करतो, बरोबर जोडी वाटली पटकन दिसते लगेच आपण त्याला ओके करून टाकतो, चालले घरी, गेला प्रश्न आपला. म्हणजे प्रश्न पूर्ण वाचल्याशिवाय कुठलाही प्रश्न सोडवायचा नाही. तर प्रश्न पूर्ण वाचा, नेमकं काय विचारलं त्याच्यामध्ये. तर यामध्ये आपल्याला काय विचारलं की चुकीची जोडी कोणती आहे. तर कोल्हापुरात चिमासाहेब बरोबर आहे, कोल्हापुरामध्ये चिमासाहेब होते. त्याच्यानंतर नरगुंद तर बाबासाहेब भावे हे सुद्धा बरोबर आहे. संगमनेर जसं की अहमदनगर इथं भागोजी नाईक होते आणि सातपुडा रंगो बापूजी तर नाही, हे या ठिकाणी चुकीचं आहे. सातपुडा परिसरात रंगो बापूजी नव्हते, तर त्या ठिकाणी कोण होते तर शंकर शहा, शंकर शहा हे या ठिकाणी अग्रभागी होते. तर अशा पद्धतीनं आपल्याला चुकीचा ओळखा सांगितला होता, म्हणजे आपलं उत्तर कोणतं येईल तर उत्तर क्रमांक चार, म्हणजे आपल्याला चार ला गोल करावा लागेल. आलं लक्षात? प्रश्न सदोतीस नंबरचा प्रश्न चार नंबर आपल्याला गोल करावा लागेल, कारण त्या चुकीचा विचारला. आपले वरचे एक दोन तीन बरोबर येतं, म्हणजे आपलं ते उत्तर नाही, आपलं उत्तर हेच आहे सातपुडा परिसर रंगो बापूजी. पण सातपुडा परिसरात अग्रभागी कोण होते तर शंकर शहा. ओके, तर त्या ठिकाणी चला आपण आता पुढचा प्रश्न बघू.
व्यवस्थित व्हिडिओ बघा. पहा, जो पुढील प्रश्न आहे, तर धर्मसुधारणा चळवळीमुळे धर्मसुधारणा चळवळीमुळे धार्मिक क्षेत्रात माणसाचे डॅश डॅश या तत्वांना महत्व प्राप्त झाले. आता या ठिकाणी तुम्हाला जो पर्याय दिले तर वैज्ञानिक दृष्टिकोन व अंधश्रद्धा निर्मूलन, नंबर दोनचा पर्याय स्वातंत्र्य व बुद्धिप्रामाण्य, नंबर तीन खगोलशास्त्र व गणित, नंबर चार स्थापत्यकला व वास्तुशास्त्र. तर याचं जे उत्तर आहे तर स्वातंत्र्य व बुद्धिप्रामाण्यवाद याचं या ठिकाणी उत्तर आहे प्रश्न क्रमांक अडतीस. पुढील प्रश्न बघू आपण. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस तुमच्या समोर आहे बघा. आता हा प्रश्न जवळपास सगळ्याला येतो, काय अडचण नाही, सर्व सरळ आपण ज्या ठिकाणी राहतो. तर एक मे एकोणीसशे साठ रोजी कोणत्या राज्याची निर्मिती झाली? तर या ठिकाणी काय येईल? तर या ठिकाणी महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. आता पुढचा जो प्रश्न आहे तर मुस्लिमांच्या विभक्त मतदारसंघांना राष्ट्रीय सभेने रिकामी जागा करारानुसार मान्यता दिली. तर तो जो करार आहे तर तो हे लखनौ करार. त्याचं जे उत्तर आहे हे लखनौ करारानुसार मुस्लिमांच्या विभक्त मतदारसंघांना राष्ट्रीय सभेने मान्यता दिलेली आहे. आता आपण मार्लो मिंटो सुधारणा पाहू, कायदा पाहू कधी आहे तर मार्लो सॉरी मोर्ले मिंटो कायदा एकोणीसशे नऊ मधला. त्याच्यानंतर जो पुणे करार आहे हा पुणे करार आहे एकोणीसशे बत्तीस, पुणे करार एकोणीसशे बत्तीस. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लखनौ करार आणि हा लखनौ करार जे तर तो एकोणीसशे सोळा मध्ये लखनौ करार एकोणीसशे लखनौ करार एकोणीसशे सोळा. त्याच्यानंतर पुढचा जो लाहोर करार आहे, तर लाहोर कराराबद्दल अं, त्या ठिकाणी अं, हा जो करार आहे तर अठराशे अठराशे शेहेचाळीस, परंतु पुस्तकात असं काही स्पष्ट त्या ठिकाणी दिलेलं नाही, असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर बघा या ठिकाणी आपण म्हणजे आपलं जे उत्तर आहे तर मुस्लिमांच्या विभक्त मतदारसंघांना राष्ट्रीय सभेने रिकामी जागा करारानुसार, तर कोणता करार, तर लखनौ करारानुसार, जो की कधी झालेला आहे अठराशे सोळा मध्ये. त्या ठिकाणी पुढचा प्रश्न बघू आपण आता. पुढचा प्रश्न काय आहे पहा, या ठिकाणी तुम्हाला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. लाठीच्या प्रत्येक आघाताबरोबर ब्रिटिश साम्राज्याच्या शेपटीवर शेप शेपटीवर शेव शवपेटीवर, तर लाठीच्या प्रत्येक आघाताबरोबर ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीवर एक एक खिळा ठोकला जात आहे, हे विधान कोणाचे आहे? तर या ठिकाणी अं, हे जे विधान आहे हे विधान आहे लाला लजपत राय, आणि या लाला लजपत रायवर लाठीचार्ज म्हणजे लाठीनं हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तर प्रश्न असा आहे की बा या जे चित्र तुमच्या समोर दिसायला लागलं तर या चित्रातील व्यक्तीचे नाव तुम्हाला नाव सांगायचं फक्त. तर चित्रातील व्यक्तीचं काय सांगायचं तुम्हाला फक्त या ठिकाणी नाव सांगायचं. तर हा जो व्यक्ती आहे तुमच्या स्क्रीनवर बघा पहा, तर हा एक कुर्बान हुसेन, कुर्बान हुसेन. तर पहा या ठिकाणी आपण पुढील प्रश्नाकडे जाऊ. सध्याच्या रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भाई कोतवाल यांच्या कोणत्या गटांनी सरकारला सळो की पळो करून सोडले होते? सध्याच्या रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भाई कोतवाल यांच्या कोणत्या गटांनी सरकारला सळो की पळो करून सोडले होते?
तर त्याचं जे उत्तर आहे त्याचे आझाद दस्ता. आझाद दस्ता. पुढं पुढील प्रश्न जो आहे तर प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, त्याच्यात आपण बघू की खालील वृत्तपत्रांमधील कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले नाही. पहा अजून शब्द पाहत जा, कारण सुरू केले आहे आणि सुरू केले नाही इथं जर असं आपल्याला पटकन पहिला पर्याय दिसते जनता, हो बाबासाहेबांचं जे लगेच आपण क्लिक करतो आणि मोकळं होतो, पण खाली आपण वाचत नाही आणि याच्यामुळे आपले मार्क जातात. तर या ठिकाणी हे जे जनता आहे हे डॉक्टर बाबासाहेबाचं आहे, समता सुद्धा डॉक्टर बाबासाहेबाचंच आहे आणि मूकनायक हे सुद्धा बाबासाहेबाचं आहे. परंतु केसरी, तर केसरी हे कोणाचं आहे? तर लोकमान्य टिळक, लोकमान्य लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळकाचं आहे. तर आपल्याला याच्यातून असं सुद्धा प्रश्न येऊ शकते की बाबा जे मूकनायक काय आहे, तर मूकनायक काय आहे? एक पाक्षिक आहे, मूकनायक पाक्षिक आहे. आणि त्या ठिकाणी जे समता आहे तर समता काय आहे? एक मुखपत्र आहे. समता काय आहे? मुखपत्र, मुखपत्र. आता या ठिकाणी एक तुम्हाला एच डब्ल्यू देतो, मला मूकनायक मूकनायक कधीच आहे म्हणजे त्याच्या वर्ष आणि महिना मला सांगायचा आहे. हा एच डब्ल्यू साठी तुम्हाला याचं उत्तर मला कमेंट करून सांगा. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, तर बघा पंचेचाळीस मध्ये काय प्रश्न आहे या ठिकाणी प्रश्न पहा तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. तर दहा जून अठराशे नव्वद पासून कामगारांना रविवारी साप्ताहिक सुट्टी मिळू लागली, यासाठी प्रयत्न करणारे कामगार नेते कोण? तर कामगार नेते विचारलं तर कामगार नेते कोण? नारायण मेघाजी लोखंडे. नारायण मेघाजी लोखंडे यांनी रविवारी सुट्टी मिळावी यासाठी प्रयत्न केलेले तर कामगार नेते म्हणून.
पुढील प्रश्न तुम्हाला, गुजरातमधील दादर नगर हवेली येथील पोर्तुगीज वसाहती मुक्त करण्यासाठी रिकामी जागा दलाची उभारणी करण्यात आली. तर या ठिकाणी जे कोणतं त्या ठिकाणी दल होतं उभारणी करण्यात आली सांगा. तर याचं जे उत्तर आहे तर आझाद गोमंतक, आझाद गोमंतक. गुजरातमधील दादर नगर हवेली येथील पोर्तुगीज वसाहती मुक्त करण्यासाठी आझाद गोमंतक दलाची उभारणी करण्यात आली. पुढील प्रश्न, या ठिकाणी तुम्हाला चित्र दिसत आहे आणि चित्र कोणत्या घटनेशी संबंधित आहे? तर ही जे चित्र आहे हे चित्र आहे महात्मा गांधी त्याच्यामध्ये आणि त्याच्यासोबत काही अनुयायी येत, म्हणजे हे चित्र दांडी यात्रा याच्याशी संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आता हे जे सर्व प्रश्न होते हे आठवीतले आहेत सगळे. आणि त्यानंतरचा जो प्रश्न आहे खालील चुकीची जोडी ओळखा, तर हा जो हे प्रश्न हा सातवी मधला आलेला आहे. जे शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ असते त्या चार्ट मधला हा प्रश्न आहे. तर निराजी रावजी, आता निराजी रावजी न्यायाधीश बरोबर आहे, आपल्या चुकीची ओळख सांगितली. आणि निराजी रावजी न्यायाधीश, आणि न्यायाधीश काम काय असते तर न्याय देणे. त्याच्यानंतर अण्णाजी दत्तो, तर अण्णाजी दत्तो तर अमात्य, तर ते अमात्य नव्हते, तर ते कोण होते? तर ते होते सचिव. ते काय होते? सचिव होते अण्णाजी दत्तो. म्हणजे आपलं उत्तर हेच चुकीचं आहे. पहा, अण्णाजी दत्तो सचिव, आणि सचिवाचं काम काय असते तर सरकारी आज्ञापत्रे तयार करायची. काय करायचं फक्त सरकारी आज्ञापत्रे तयार करणे. त्याच्यानंतर मग अमात्याचं काम काय, तर अमात्याचं काम असते राजांचा जमा खर्च पाहणे. अमात्य म्हणजे काय तर राजांचा जो काही जमा खर्च असतो त्या जमा खर्चाची पाहणी करणे एवढंच त्यांचं काम असते. आणि अमात्य कोण होते तर अमात्य जे होते तर रामचंद्र नीलकंठ मुजुमदार. अमात्य रामचंद्र मुजुमदार, रामचंद्र नीलकंठ मुजुमदार.
नीलकंठ मुजुमदार. अमात्य पहा याच्यावर असा म्हणजे एखाद्या वेळेस असा पण प्रश्न येऊ शकते बुवा अमात्याचं काम काय असते, किंवा शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये अमात्य कोण होते, तर असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी आपल्याला असू शकतो. त्याच्यानंतर आपण अमात्याबद्दल पाहिलं, त्यानंतर आपण सचिवाबद्दल पाहिलं. आता दत्ताजी वाकनीस मंत्री, बरोबर आहे. दत्ताजी वाकनीस काय होते, एक मंत्री होते. आणि मंत्र्याचं काम काय असते तर पत्रव्यवहार सांभाळणे. फक्त मंत्र्याचं काम काय, काय कामकाज काय आहे तर पत्रव्यवहार सांभाळायचा. त्यानंतर रामचंद्र डबीर जे की सुमंत होते, आणि सुमंताचं काय काम असते तर परराज्यांशी संबंध ठेवणे. यांचं जे काम असते ते परराज्यांशी संबंध ठेवायचा, तर हे सुमंताचं काम असते. आणि सुमंत जे होते ते रामचंद्र डबीर हे होते. ह्या हा जो प्रश्न आहे हा इयत्ता सातवी मधील आहे. सातवी मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिसल. आणि तुम्हाला आपण सुरुवातीला सांगितलं होतं व्हिडिओ मध्येच की बाबा इयत्ता सातवीचे काही प्रश्न असतात, हा पण मला सातवी दिसायला. हा तर वन मिनिट. हा तर पहा, अलाहाबादचा मुघल सुभेदार रिकाम जागा याने बुंदेलखंडावर हल्ला केला. तर हा सुद्धा प्रश्न कशातला आहे तर इयत्ता सातवीतला. तर तो जो आहे तर तो आहे मोहम्मद खान बंगश. मोहम्मद खान बंगश हा तो सुभेदार आहे ज्याने की बुंदेलखंडावर हल्ला केला होता. नेक्स्ट, तर पहा या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय विचारलं, चुकीची जोडी विचारली. या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी विचारली. तर बघा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट दिसत असेल, पुढील पैकी चुकीची जोडी ओळखायची. आणि तर वऱ्हाडची इमादशाही बरोबर आहे, बिदर बिदरची कुतुबशाही नाही, बिदरची कुतुबशाही नाही, विजापूरची आदिलशाही बरोबर आहे, त्याच्यानंतर अहमदनगरची निजामशाही हे सुद्धा बरोबर आहे. फक्त बिदरची कुतुबशाही हा प्रश्न म्हणजे हे जे अं प्रश्न पर्याय क्रमांक दोन हे चुकीचं आहे आणि हेच आपलं काय आहे मग उत्तर आहे.
हेच काय आपलं मग या ठिकाणी उत्तर आहे, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न पुढचा, आता या ठिकाणी आपल्याला नागरिकशास्त्र सुरू झालेलं आहे. तर प्रश्न तुम्हाला असा आहे की बा अध्यक्षीय शासन पद्धतीत कोण कार्यकारी प्रमुख असतात? अध्यक्षीय शासन पद्धतीत कोण कार्यकारी प्रमुख असतात? तर त्या ठिकाणी राज्यपाल नसतातच, प्रधानमंत्री सुद्धा नसतात, लोकसभा अध्यक्ष सुद्धा नसतात, तर त्याचे जे असतात तर राष्ट्राध्यक्ष असतात. कोण असतात? राष्ट्राध्यक्ष. अध्यक्षीय शासन पद्धतीत कार्यकारी प्रमुख असतात. त्यानंतर जो पुढचा प्रश्न आहे, तर पुढचा प्रश्न असा आहे की कराविषयी प्रस्ताव केवळ रिकामी जागा या सभागृहात मांडले जातात. म्हणजे जे काही कर असेल किंवा आर्थिक असेल, तर हा जो प्रस्ताव आहे तर हा केवळ लोकसभेत मांडला जातो. कारण का तर या ठिकाणी हे लोकांकडून निवडून आलेले असतात आणि लोकांकडून निवडून आल्यामुळं या करविषयी कुठलाही प्रस्ताव असो आपल्याला फक्त आणि फक्त या लोकसभेतच मांडावा लागतो. राज्यसभेत मांडायला जमणार नाही, विधान परिषद नाही आणि न्यायालयात नाही. म्हणजे आपलं उत्तर आलं लोकसभा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढचा जो प्रश्न आहे तुम्हाला या ठिकाणी भारताचे रिकामी जागा हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. तर राज्यसभेचे म्हटलं तुम्हाला राष्ट्रपती नसतात, राष्ट्रपती नाही, प्रधानमंत्री सुद्धा नसतात, त्याच्यानंतर सरन्यायाधीश नसतात. तर याचं उत्तर येईल उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती काय असतात तर की भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती सभापती असतात. त्यानंतर महाराष्ट्र विधानसभागृहाचे एकूण सदस्य संख्या किती असते? महाराष्ट्राची विचारली आपल्याला. आणि या ठिकाणी जी महाराष्ट्राची जी सदस्य संख्या असते ही पा दोनशे विधानसभाची हा दोनशे अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी सभासद सभासद संख्या असते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक